आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं असं म्हणत आदिवासी समाज हजारोंच्या संख्येने रस्त्यावर उतरला आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणात कुठल्याही जातीचा समावेश करू नका, अन्यथा महाराष्ट्रभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा आदिवासी समाजाने विराट मोर्चाच्या माध्यमातून राज्य सरकारला दिला आहे. यावेळी आदिवासी समाजाच्या तरुणांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या कोट्यात कुठल्याही समाजाची घुसखोरी नको, आदिवासी बांधवांच्या हत्या करणाऱ्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई करा, या मागणीसाठी धुळ्यातल्या फाशीपूल चौकातून विराट अशा मोर्चाला सुरुवात झाली. पुढे हा मोर्चा बसस्टँड मार्गे आग्रो रोड, कराचीवाला खुंट, जुने महानगरपालिका मार्गे क्युमॅन क्लब येथे संपन्न झाला. यावेळी आदिवासी समाज बांधवांनी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं घोषणा देत आणि विविध प्रकारच्या फलकांनी धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते.
देशाचे मूळ मालक आहोत, मूळ रहिवासी आहेत. आरक्षण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानमध्ये दिलेलं आहे. संविधानामध्ये दिलेल्याप्रमाणे 47 जाती आदिवासींमध्ये आहेत, पण काही लोक आम्हाला आमच्यामध्ये घुसखोरी करून प्रयत्न करून पाहत आहेत. तर अशा घुसखोरींना थांबवण्यासाठी हा मोर्चा आयोजन केलेला आहे. यांच्यात बाजू मांडत आहेत, परंतु आमची पण साथ असली पाहिजे प्रतिनिधींना, कारण की आमदार खासदार तर ते पार्लमेंटमध्ये बाजू मांडतात, पण समाजाचंही कर्तव्य आहे की बा आपण आपला हक्क जर गेलं तर आपला मुलगा साधा सरपंच बनणार नाही, ग्रामसेवक बनणार नाही किंवा शासकीय नोकऱ्या मिळणार नाही, शिक्षणापासून वंचित राहणार आहे. आज पण आम्हाला देशाला 75 वर्ष झाले तरी शासनाच्या सवलती आदिवासींपर्यंत पोहोचल्या नाही. की आमचं हक्क कोणीतरी हिरावू नये म्हणून हा समाज चवताळलेला आहे आणि त्यांची भूमिका कुठल्या जातीच्या विरोधात नाही, आमची फक्त भूमिका आहे आमचा हक्क इतरांना देऊ नये.
यावेळी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना सोपवण्यात आले. यावेळी आदिवासी समाजाचे शिवाजीराव ढवळे, अशोक धुळकर, पवन वाघ, संदीप मोरे, अजय पवार, महेंद्र माळी, विनोद चव्हाण, रवींद्र बोरसे, शिंदखेड्याचे माजी नगरसेवक दीपक अहिरे, ॲडव्होकेट प्रवीण कुमार, राजेंद्र माने यांच्यासह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.